नमस्कार, मी नूतन स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे नूतनची रेसिपी आणि vlogs. आज माझ्या आईने बनवलेला आहे चिकन मसाला. त्यासाठी सातशे पन्नास ग्रॅम चिकन स्वच्छ धुवून हळद, मीठ आणि लिंबू पिळून दहा मिनटं मॅरिनेट केलेलं आहे. साहित्य आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. कृती बघूयात. आपल्याला चार मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्याला माझ्या चॅनलच्या अपडेट्स मिळतील. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये खडे मसाले टाकायचे आहेत. खडे मसाले लाल करून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर आपल्याला पाच मध्यम आकाराचे कांदे पेस्ट करून घ्यायचे आहेत. कांदे कापल्यानंतर धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर पेस्ट बनवायची आहे तिखटपणा जाण्यासाठी. पेस्ट आपल्याला लालसर भाजून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक मोठा टोमॅटोची पेस्ट टाकायची आहे. पेस्ट देखील आपल्याला टोमॅटोची पेस्ट जी आहे ती पण आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हिरवं वाटण टाकायचं आहे दोन मोठे चमचे. अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, पुदिना. हिरवं वाटण आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला पावडर मसाले टाकायचे आहेत. दोन चमचे चिकन मसाला, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा तिखट मिरची पावडर, दोन चमचे धनेपूड, एक चमचा हळद. हे पावडर मसाले आहेत, ते देखील फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते टाकायचं आहे त्यामध्ये. चिकन देखील आपल्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. चिकन परतल्यानंतर आपल्याला चांगली चव लागते चिकनची. चांगलं मिक्स करायचं आहे.
त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कारण आपण मॅरिनेट करताना देखील मीठ टाकलेलं आहे.
पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ओल्या नारळाची पेस्ट टाकायची आहे, तीन मोठे चमचे. ती देखील मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला एक ग्लास गरम पाणी टाकायचं आहे. ग्रेव्ही आपल्याला दाटसरच बनवायची आहे, त्यामुळे आपल्याला पाणी कमीच टाकायचं आहे.
आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि पाच सहा शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. चिकन चांगलं शिजतं मग. वाफ काढून चेक करून घ्या एकदा. तयार आहे आपलं चिकन. नक्की ट्राय करून बघा. Thanks for watching video.